नमस्कार, lokvrutta मध्ये आपलं स्वागत. रचना'तून सातारकरांनी केली स्वप्नातील घराची बांधणी. एक्स्पोला भरभरून प्रतिसाद, सुसज्ज गृहप्रकल्प उतरले पसंतीस. पश्चिम महाराष्ट्रातील बांधकाम विषयक सर्वात मोठं प्रदर्शन, कोट्यावधी रुपयांची उलाढाल. सातारा जिल्हा परिषद मैदानावर भरवण्यात आलेल्या रचना प्रॉपर्टी एक्स्पो 2024 या प्रदर्शनाला सातारवासियांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. या एक्स्पोच्या माध्यमातून अनेक नागरिकांनी हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण केलं. शिवाय घर बांधणीसाठी लागणाऱ्या विविध वस्तू एकाच छताखाली उपलब्ध झाल्यानं सर्वसामान्यांना हे प्रदर्शन म्हणजे पर्वणीच ठरली. बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया सातारा शाखेच्या वतीनं रचना प्रॉपर्टी एक्स्पो 2024 हे बांधकाम विषयक भव्य प्रदर्शन भरवण्यात आलं. दिनांक 26 पासून हे प्रदर्शन नागरिकांसाठी खुलं होतं. 4 दिवसात जिल्ह्यासह राज्यभरातील लाखो नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट दिली. या प्रदर्शनात मुंबई, पुणे, कोल्हापूर, इचलकरंजी, गणपतीपुळे आदी ठिकाणचे व्यावसायिक, उद्योजक सहभागी झाले होते. 100हून अधिक स्टॉल्स उभारण्यात आले होते. किचनची सजावट करण्यासाठी लागणाऱ्या वस्तू, kitchen trolleys, marine ply shutters, glass shutters, ceiling laminated, लिफ्टचे विविध प्रकार, बांधकाम क्षेत्राशी संबंधित अत्याधुनिक मशिनरी, सुरक्षेची साधनं आदी वस्तूंचे स्टॉल्स नागरिकांच्या विशेष पसंतीस उतरले आहेत. प्रदर्शनात बांधकाम व्यावसायिकांनी विविध योजना जाहीर केल्यानं याचा गुंतवणूकदारांनी लाभ घेतला. एकाच वेळी घर आणि बांधकाम साहित्य निवडीचे विविध पर्याय ग्राहकांना रचनामध्ये उपलब्ध झाले. भव्य मंडप, प्रदर्शनाचं नेटकं नियोजन, नागरिकांची घेतली जाणारी काळजी, त्यांना दिल्या जाणाऱ्या सेवा सुविधा, स्वच्छता आदी प्रत्येक गोष्टींची आयोजकांकडून काळजी घेण्यात आल्यानं या प्रदर्शनाला नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. त्यातच सलग सुट्ट्या असल्यानं नागरिकांनी गर्दी केली होती.